नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत veg pulao. घरामध्ये अवेलेबल असणाऱ्या भाज्यांपासून आपण veg pulao बनवणार आहोत. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. veg pulao बनवण्यासाठी मी 2 वाटी बासमती तांदूळ 20 मिनिट भिजवून घेतलेला आहे. त्यानंतर घरामध्ये ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या कट करून घेतल्या. त्याच्यामध्ये हिरवे मटार, पत्ताकोबी, एक कांदा कट करून घेतलाय, एक शिमला मिर्च कट करून, एक गाजर कट करून आणि एक बटाटा कट करून. तर याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या कमी जास्त करू शकता किंवा नवीन भाज्या पण ॲड करू शकता. यासाठी लागणारे मसाले आहेत जिरे, तमालपत्र, दालचिनी, लवंग, काळे मिरे, 2 इलायची, मनुके आणि काजू. एका पातेल्यामध्ये 3 चमचे तेल घालून घ्या. याच्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला हे काजू तळून घ्यायचे. तर हे काजू आपल्याला गुलाबीसर रंगावरती काय करायचे, तळून घ्यायचे. आता काजू तळलेले आहेत, काजू काढून घेऊयात. त्याच्यानंतर आपण मनुके जे आहेत, ज्याला बेदाणे आपण म्हणतो, ते बेदाणे घालून ते पण फ्राय करून घ्यायचे. ते काढून घेतले. आता उरलेले जे मसाले आहेत ते मसाले तेलामध्ये घालून घ्या. ते मसाले 1 मिनिटभर तेलामध्ये तळून घ्या, म्हणजे त्याचा अर्क तेलामध्ये उतरेल. आता त्यानंतर कट केलेला कांदा घाला आणि हा कांदा 1-2 मिनिट परतून घ्या. कांदा आपल्याला जास्त परतायचा नाहीये, त्याचा कुरकुरीतपणा गेला नाही पाहिजे. त्यानंतर त्याच्यामध्ये बटाटा घालून घ्या, गाजर घालून घ्या आणि हे 1-2 मिनिट परता. त्याच्यानंतर राहिलेल्या भाज्या ज्या आहेत, मटार, कोबी आणि शिमला मिरची घालून घ्या आणि 1 मिनिटभर त्याला परतून घ्या. आता त्यामध्ये तळलेले काजू आणि मनुका घालून घ्या, तांदूळ घालून घ्या. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्या.
आता हे तांदूळ भाज्यांसोबत हलक्या हाताने मिक्स करून घ्या, जेणेकरून भाताची शिठं तुटणार नाहीत, कारण तांदूळ आपण भिजवून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे खूप हलक्या हाताने सर्व एकत्र आपल्याला मिक्स करायचे आहेत, जेणेकरून तांदूळ तुटणार नाहीत, ज्याच्यामुळे भात आपला चिकट होणार नाही. आता याच्यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस घालून घ्या. लिंबाच्या रसामुळं भात आपला मोकळा आणि पांढरा होण्यासाठी मदत होईल. आणि 2.5 वाटी पाणी घालून हे हलक्या हाताने एकदा मिक्स करून घ्या. आता मोठ्या गॅसवरती याला छान उकळी येऊ द्या आणि एकदा का उकळी आली की मग आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचे आणि हे झाकण ठेवून याला शिजवून घ्या. गॅसची आच मंद ठेवा. मधून मधून झाकण काढून थोडंसं आपल्याला चेक करायचंय. तर पहा, 10 ते 15 मिनिटांमध्ये आपला पुलाव शिजून तयार आहे आणि तो किती मोकळा आणि सुटसुटीत असा शिजलेला आहे. जसा हा थंड होईल तसा तसा हा अजून सुटसुटीत होत जाईल. पहा, तयार आहे आपला व्हेज पुलाव.